नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे आमच्याकडे कर. तर करीनिमित्त आज मी बनवणार आहे सुक्कं चिकन बनवलेलं आहे मी. ग्रेव्ही टाईप मस्त असं सुक्कं चिकन आपलं बनवून तयार होतं. हे बघा, मस्त ह्याला मसाला लागलेला आहे छानपैकी. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण हे हॉटेलमध्ये जसं बनतं रेस्टॉरंटमध्ये त्या टाईप आपण चिकन बनवणार आहोत. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात हे चिकन बनवून रेडी होतं आपल्याला. आपण चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबत पण हे चिकन सुक्कं खाऊ शकतो. चला तर बनवूया. तर मी इथे अर्धा किलो फ्रेश चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी हे चिकन. तर त्यामध्ये आता आपण बरोबर पाव चमचा मीठ टाकलेला आहे, त्याचबरोबर थोडीशी हळद आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून घेतलेलं आहे आपण आणि हे 10 ते 15 मिनिटासाठी मॅग्नेटाईट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मसाला आपण घेतलेला आहे, कांदे चिरून घेतलेले आहेत, त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो, त्याचबरोबर खोबरं घेतलेलं आहे आणि लसन घेतलेलं आहे मी इथं. तर लसन, खोबरं आणि कोथिंबीर आपण एकत्र बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. तर गॅसवरती मी कढई तापत ठेवलेली आहे. ही खोबरं भाजलेली कढई आहे, त्यामध्ये आपण आता कांदा भाजून घेऊया व्यवस्थित. खोबरं ओलं असेल, वाळलं असेल तरी आपण ते भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित, त्यानंतरच बनवायचं आहे. हा कांदा आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल होतं अगोदर, त्यामुळे मी आता टाकलेलं नाही तेल. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला कांदा भाजून व्यवस्थित तयार झालेला आहे. तर त्यामध्ये आता मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे. तेल मी टाकलेलं आहे, अजून थोडंसं तेल टाकलेलं आहे. मस्त व्यवस्थित कांदा आपण सोनेरी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपला फ्राय करून झालेला आहे. त्यामध्ये एक टोमॅटो मी घेतला होता चिरून, तर तो टोमॅटो पण आपण आता यामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो कांदा आपला फ्राय झालेला आहे. आता मी बाजूला सारलेलं आहे सगळं आणि आता त्यामध्ये तेल टाकून घेणार आहे आपण.
मगाशी पण आपण कांदा भाजताना भरपूर तेल यूज केलेलं आहे, त्यामुळे आता मी इथे 2च पळी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता घालून घेणार आहोत कोथिंबीर बारीक चिरलेली, त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या आणि इथं मी अंबारीचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तो पण आपण तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किती घालायचं आहे तो. आणि सर्व आता मिक्स करून घ्यायचं एकदा. आता आपण यामध्ये चिकन ठेवलं होतं, 10-15 मिनिट झालेत आपले मॅग्नेटाईट व्हायला. तर हे चिकन आता आपण परतून घेऊया. मस्त मिक्स करून घ्यायचं आपण अगोदर चिकन. आता मीठ टाकायची काही गरज नाही, कारण मगाशी आपण चिकनला मीठ टाकलेलं आहे, तेवढं सफिशियंट होतं आपलं अर्धा किलो चिकनला मीठ. तरी पण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. मस्त आपण एकदा मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण यावरती झाकण ठेवून घेणार आहे. अगोदर व्यवस्थित एक 5 मिनिट आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं. हे आपलं हलवून झालेलं आहे व्यवस्थित चिकन. आता आपण यावरती झाकण ठेवून घेणार आहे. हे झाकण ठेवून घेतलेलं आहे मी. एक अर्धा तासासाठी आपण हे एकदम लो फ्लेमवर चिकन हे शिजवून घ्यायचं आहे. हाय फ्लेम केलं तर करपण्याची शक्यता जास्त असते. आणि यावरती आपण ताटावरती पाणी ठेवणार आहे, जेणेकरून या पाण्याची वाफ झाली की खाली आपल्या चिकनला पण पाणी सुटेल. त्यामुळे अर्धा तास झालेला आहे. हे बघा चिकन आपलं छान शिजलेलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त आपलं चिकन शिजून रेडी झालेलं आहे. तर मगाशी आपण खोबरं, लसण आणि कोथिंबीर घेतली होती बारीक करून, खोबरं भाजून घेतलेलं होतं. तर अगोदर मी का टाकलं नाही, तर जर चिकटलं कढईला खोबरं वगैरे तर आपलं चिकन पूर्ण खराब होतं आणि करपट करपट असा वास येतो. त्यासाठी मी अगोदर नव्हतं टाकलं. तर आता हे आपण पेस्ट टाकून घ्यायची त्यामध्ये आणि मिक्स केल्यानंतर आपण नंतर 5 मिनिट अजून झाकण ठेवून द्यायचं आहे वरती. व्यवस्थित अगोदर आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं भाजायची आपली गरज नव्हती, कारण आपण तेलामध्ये व्यवस्थित खोबरं भाजून घेतलं होतं. खोबरं, लसण आणि कोथिंबीर आपण एकत्र बारीक केली होती पेस्ट, तर ती टाकून घेतलेली आहे.
मस्त आपलं ग्रेव्ही टाईप सुक्कं चिकन तयार होतं. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर व्यवस्थित. त्यानंतर हे बघा मी झाकून ठेवून घेतलेलं आहे. पाणी पूर्ण आटलं होतं त्यामुळे झाकण असं झालेलं आहे आपलं. वरती ठेवलेलं त्याची पूर्ण वाफ होऊन पाणी आटून गेलं. तर हे बघा 5 मिनिटासाठी ठेवलं होतं. हे बनवून आपलं चिकन तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण 1 चमचा मी घरगुती मसाला घेतलेला आहे तो टाकलेला आहे. तुम्ही कोणताही साठवणीतला मसाला तुमचा घेऊ शकता. त्याचबरोबर थोडीशी वरून कोथिंबीर आणि इथे घेतलेला आहे मी चिकन मसाला घेतलेला आहे सुहानाचा, तो टाकलेला आहे. आणि अजून एकदा व्यवस्थित मिक्स करून एक 5 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आपण. हे बघा मस्त आपलं ग्रेव्ही टाईप चिकन बनवून रेडी आहे. हे बघा 5 मिनिटांसाठी आपण ठेवून देऊया. हे बघा छान आपले चिकन मस्त ग्रेव्ही टाईप बनवून तयार झालेले आहे. असंच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनल लाईक